पुण्याची केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आणि अंतुर्ली, मठगाव, बशाचा मोळा, पाळ्याचा हुडा आणि तांबाळे परिसरातील मधपाळ यांच्या वतीनं मधसंकलन शिबिर घेण्यात आलं. भुदरगड तालुक्यातील तांबाळेश्वर हायस्कूल इथं झालेल्या पाच दिवसीय शिबिरात मधमाशांपासून बचाव करत सुरक्षितरित्या आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं मधसंकलन करण्याबाबत तज्ज्ञांकडून माहिती देण्यात आली. भुदरगड तालुक्यातील तांबाळे इथल्या तांबाळेश्वर हायस्कूलमध्ये पाच दिवसांचं प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलंय. आग्या मधमाशांच्या भीतीमुळे अनेक मधपाळ चुकीच्या पद्धतीनं मधमाशा आणि पोळं जाळून त्यातील मध काढतात. चुकीच्या पद्धतीनं मध काढल्यामुळं निसर्गातील मधमाशांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. मधमाशा या निसर्गातील फुलांचं परागीभवन घडवून आणतात. त्यामुळंच फुलांमध्ये फळ आणि बीज निर्मिती होते. म्हणूनच मधमाशा वाचल्या पाहिजेत तरच निसर्ग आणि मानवजात वाचेल या हेतूनं हे प्रशिक्षण देण्यात आलंय. त्यामध्ये मध काढण्यासाठी मधपाळांना साहित्य देण्यात आलं. मधमाशांना न मारता किंवा पिलाव्याच्या पोळ्याची नासधूस न करता सेफ्टी टूलकिटचा आणि इतर साहित्याचा वापर करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं मध कसा काढायचा याचं प्रशिक्षण सचिन देसाई यांनी दिलं. या प्रशिक्षणात पंचवीस मधपाळांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाला तांबाळेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष भोसले, उत्तम घुगरे, प्रकाश सांडुगडे, प्रवीण पार्टे, मधपाळ चंद्रकांत बेलेकर, धर्माजी कांबळे, भिकाजी कांबळे यांच्यासह मधपाळ उपस्थित होते.